जिल्ह्यात मटक्याच्या बुक्क्या, वाळूची तस्करी यासह अवैध धंदे बोकाळले. महसूल प्रशासन त्याचबरोबर पोलीस प्रशासन यावर देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी आपल्या परखड शैलीतून ताशेरे ओढल्याचं पाहायला मिळालं. जिल्ह्यातल्या मटक्याच्या बुक्क्या, सुसाट धावत असलेले वाळूचे टिप्पर, सध्याची परिस्थिती याबद्दल शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख काय म्हणाले पाहूया. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याबद्दल जिल्हाप्रमुख बोलत होते त्याच कारवाई करणाऱ्या खात्यातील अधिकारीही वर्दीवर बाजूलाच उभे होते. सदरील व्हिडिओ देखील सोशल माध्यमातून प्रचंड व्हायरल होतोय. जवळा बाजारच्या आंदोलनादरम्यान जिल्हा प्रमुखांचं तुफान व्हायरल होत असलेलं भाषण पाहूया.
मागच्या वेळेस आमच्या माऊलीनं राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा होता, औंढ्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला. खास करून मला वाटते त्या ठिकाणी चोराईनच गुन्हा दाखल केला. महसूल कर्मचाऱ्याला खर तर महसूल कर्मचाऱ्याची संघटना त्या ठिकाणी राज जिल्ह्यावर आंदोलन केलं. काही मोजके अधिकारी हाताशी धरून त्या ठिकाणी आमच्या माऊली झट्टेवर गुन्हा दाखल केला. पण परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहित आहे काय परिस्थिती. महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, खरं तर त्या विषयाकडे जायचं नव्हतं, पण खाजवलं की शिवसेनेनं शंभर टक्के वाजवलेलंच आहे. या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाळू बंद आहे? या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये गौण खनिज बंद आहे? अरे हरामखोरांनो, तुम्हाला आमदाराची दलाली करायची सवय लागली आणि तुम्ही आमच्या तालुका प्रमुखावर गुन्हा दाखल करतात तर याद राखा, आम्हाला काही नवीन गुन्हे नाहीत. परवाच्या ठिकाणी वाळूच्या ट्रॅक्टरनं पोरगं गेलं, बरे जिल्ह्यामध्ये बरेच ऍक्सिडेंट व्हायलेत, तुमच्या डोळ्यात काय माती गेली का? आणि तिच्यातल्या तिच्यात महसूल प्रशासन तर निव्वळ दलाल झालाय. एक फेरफार करायचा तर दहा हजार रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये लोक पैसे लागायलेत. आणि वाळूची तस्करी तर मोठ्या प्रमाणात चालू आहे. कोणतं टेंडर झालं या जिल्ह्यामध्ये? मग वाळू उपलब्ध व्हायली कुठून? कशाच्या माध्यमातून या गोष्टी व्हायल्यात? तुम्ही सगळेजण दलाली खायले आणि लोकांवर बोट डोकायले, हे चुकीचं आहे. शिवसेनेच्या वतीनं माऊली, अख्खा शिवसेना पक्ष तुमच्या पाठीशी पाठीशी आहे. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर शिवसैनिकाच्या जीवाला धक्का लागला हे लक्षात घ्या. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर महसूल प्रशासन सुधारलं नाही तर यावेळेस माऊली बोलले, पुढच्या वेळेस शिवसैनिक तुम्हाला रस्त्यावर तोडल्याशिवाय राहणार नाहीत, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
काय परिस्थिती आहे या जिल्ह्यामध्ये, काय चालू आहे? प्रत्येक गावागावामध्ये बुक्की, गावागावामध्ये मटका. आणि कोणाच्या मटके चालू आहेत, कोणाच्या बुक्क्या चालू आहेत, तुम्ही करायले काय? आणि तुम्ही जर आम्हाला भीती दाखवण्याचं काम करत असाल तर निश्चितच तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक थांबणार नाही. तुम्हाला आम्ही बुक्क्या दाखवतो, नेऊन दाखवतो वाळूचे टिपऱ्या कुठे येते, तरी तुम्ही पकडायला तयार नाही. काय करायला सगळेच्या सगळेजण? हे चुकीचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की माऊलीनं आता सांगितलं, बबनराव लोणीकरांना बक्षीस एक लाख एक लाख रुपये देणार, जिल्ह्याच्या वतीने दोन लाख एकावन्न हजार रुपये बक्षीस देऊ आपण. या बबन लोणीकराला जे कोणी काळं फासल, जे कोणी त्याला जोड्यानं मारल, त्याला दोन लाख एकावन्न हजार बक्षीस आम्ही या हिंगोली जिल्ह्याच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने देणार आहोत. सगळ्याच्या सगळ्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आहे. खरं तर शेतकऱ्याला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, पण परिस्थिती अशी आहे, या नालायक राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सगळा वास करून ठेवलाय. काय केली पीक पीक विम्याचे निकष? आता तर नवीनच काहीतरी आणलंय, काय काहीतरी कर, जिओ टॅगिंग करा, काय पीक विमाच भरता येईना चला शेतकऱ्याला. झिरो आपल्या सरकारमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा होता, आता पीक विमा सगळा बंद केला, निकष बदलले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. येणाऱ्या काय जास्त काय सगळे लोक खूप लांब लोक वाहन उभे राहिले, त्याच्यामुळे जास्त काय बोलणार नाही. फक्त मी माऊलीला समर्थन देण्यासाठी आलो. माऊली घाबरण्याचं कारण नाही. तुम्हाला कोणता महसूल प्रशासन ती माणसंच आहेत ना, काय ढोर आहेत का? आणि आपल्याला जेलमध्ये जायचं काही नवीन नाही, अनेकदा गेलो, फक्त मटक्यात आणि गुटक्यात गेलो नाही. शेतकऱ्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी अनेकदा जेलमध्ये गेलो, पुन्हा जाऊ निश्चितच. येणाऱ्या काळात का पुन्हा एकदा महसूल प्रशासनाला विनंती करतो, विनाकारण आम्हाला खाजू नका. तुमचं किती आंधळ आहे, किती काय परिस्थिती आहे सगळ्या दुनियेला माहिती आहे. तुम्ही कोणाची दलाली करायले, कोणाची लाचारी करायले हे लक्षात घ्या. विनाकारण आम्हाला खाजू नका, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.